महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार हा मराठी सिनेसृष्टीतील सर्वात मानाचा पुरस्कार मानला जातो. यंदा हा सोहळा 2 वर्षाच्या पुरस्कारांचा एकत्रित असा सोहळा होता. म्हणजे 60वा आणि 61वा राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा एकत्र पार पडला. यामध्ये संपूर्ण मराठी सिनेसृष्टी एकत्र आली होती. नामवंत अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि तंत्रज्ञांचा उत्स्फूर्त सहभाग बघायला मिळाला. आशा या चित्रपटासाठी रिंकूला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा कैलासवासी स्मिता पाटील पारितोषिक देण्यात आलं. या चित्रपटामध्ये तिच्या परिपक्व आणि भावनिक अभिनयासाठी तिला प्रचंड प्रशंसा मिळाली. स्मिता पाटील यांचं नाव असलेलं हे पारितोषिक मिळणं म्हणजे कुठल्याही अभिनेत्रीसाठी एक मोठा सन्मानच. पुरस्कार मिळाल्यानंतर रिंकूने तिच्या सोशल मीडियावर काही खास फोटो शेअर केले. या फोटोंमध्ये ती पारंपरिक साडीत झळकत आहे आणि हातात पुरस्कार घेऊन आनंद व्यक्त करत आहे. तिने पोस्टमध्ये लिहिलं, राज्य पुरस्कार उत्कृष्ट अभिनेत्री चित्रपट आशा, कैलासवासी स्मिता पाटील पारितोषिक, दीपक पाटील आणि दैवता चव्हाण अशा या चित्रपटासाठी मला कास्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. ही भूमिका मी निभावू शकते यावर विश्वास ठेवला त्यासाठी thank you. रिंकूच्या या पोस्टवर सोशल मीडियावर कौतुकाचा अक्षरशः पाऊस पडला आहे. अनेक सेलिब्रिटींनी आणि चाहत्यांनी तिला मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत. मुक्ता बर्वे म्हणाल्या, अभिनंदन रिंकू, खूप प्रेम. अमृता खानविलकर यांचीही कमेंट अभिनंदन गोंडस अशी आली. अभिनेता प्रसाद ओक, ललित प्रभाकर, जितेंद्र जोशी, सुयश टिळक, ऋतुजा बागवे या सर्वांनी एकमुखाने रिंकूचं अभिनंदन केलं. चाहत्यांनी तर तिला मनापासून अभिनंदन ताई, पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा अशा हजारो शुभेच्छा दिल्या आहेत. आशा या चित्रपटात रिंकूने एका साध्या पण जिद्दी मुलीची भूमिका साकारली आहे. ही भूमिका खूपच संवेदनशील, वास्तवदर्शी आणि भावनांनी भरलेली आहे. ही भूमिका रिंकूच्या करिअरमधील एक मोठं टप्पं ठरली आहे हे निश्चित. 2016मध्ये झी स्टुडिओच्या सैराटमधून पदार्पण करताच रिंकू रातोरात स्टार झाली होती. आर्ची या भूमिकेमुळे तिला संपूर्ण देशाने ओळखलं. त्यानंतर कागर, 100, झुंड, मेकअप अशा विविध प्रकारच्या भूमिकांमधून तिने स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. आता आशासाठी मिळालेला पुरस्कार हे तिच्या मेहनतीचं फलितच आहे.